नमस्कार मंडळी, आज ना मंडळी उरलेल्या 3 ब्रेडपासून अतिशय पौष्टिक आणि झटपट बनणारा नाश्ता असं बनवलेला आहे. बघू शकताय मस्त झाला होता, क्रिस्पी कुरकुरीत होता हलका आणि जास्त तामझाम न करता हा नाश्ता बनवून तयार होतो. लहान मुलांच्या काय मोठ्यांच्या सुद्धा छोट्या भुकेसाठी मस्त बनतात हे. नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. पण झटपट होतो बरं का, अगोदर याला तयारी वगैरे करायची गरज नाही. सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी असा झटपट नाश्त्याचा पदार्थ बनवून तयार करू शकताय किंवा मुलांच्या सकाळच्या टिफिनसाठी वगैरे बनवू शकताय. आता इथे एक कढई गरम करायला ठेवली होती मी आणि आता त्याच्यामध्ये मोजून वाटीनं या 2 वाट्या पाणी घालायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकताय पाणी याच्यामध्ये. तर आता इथं बघू शकताय पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आली की मग आपण जे उरलेले ब्रेड आहेत ब्रेडपासूनच आपण हे नाश्ता बनवणार आहोत. पण याच्यामध्ये तोडून टाकायचे आहेत बरं का हे ब्रेड. तर आता बघू शकताय तोडून टाका, तसंचही टाकलं तरी काय हरकत नाही. आता ब्रेड टाकल्याच्या नंतर ब्रेड मऊ पडेपर्यंत गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, नंतर छोटी करायची आहे. तर बघू शकताय मॅश करून घ्यायचा आहे किंवा एकजीव करून घ्यायचा आहे हे ब्रेड सगळे. आणि आता इथं बघू शकताय आता इथं ब्रेड एकजीव झालेला आहे. हलकं पाणीसुद्धा याच्यामध्ये दिसत आहे तुम्हाला. तर याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतका रवा घालत आहे. आता रवा भाजलेला घ्या किंवा कच्चा रवा घेतला तरी चालेल. आता एक मोठ्या साईजचा मी कांदा कापून घेतला होता तो सुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि आता इथं बघू शकताय मी बारीक कोथिंबीर कापून घेतली होती ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता इथं बेसनचं पीठ आपण थोडंसं मिक्स करणार आहोत. अर्धी वाटी इतकं बेसनचं पीठ मिक्स करायचं आहे.
खूप छान चव येते.
बेसनच्या पिठानं तर आता इथं काही बेसिक मसाले जे मसाला डब्यामध्ये अवेलेबल आहेत आपल्या तेच घालायचं आहे. मी जास्त दुसरं काही वापरलेलं नाही या ठिकाणी. तर बघू शकताय मी इथं पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे. थोडासा हा नाश्त्याचा पदार्थ चटपटीत असला तरच चांगला लागतो. तर आता इथं बघू शकताय मी तिखट जे जितकं पाहिजे तितकं आपण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. मी इथं मसाला डब्यातल्या चमच्यानं 2 चमचे घालत आहे आणि गरम मसाला मी पाव चमचा इतका घालत आहे. लहान मुलांसाठी वापरायचा आहे मला हा नाश्ता किंवा बनवायचा आहे. आणि आता इथं हळद जिरे वगैरे घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर बघू शकताय आता सगळं मिश्रण आपलं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडीशी लिंबू पिळून घेत आहे. तर तुमच्याकडे जास्त अवेलेबल असेल तर तुम्ही अर्धी फोड इतकं लिंबू पिळून घेऊ शकताय. चटपटीतपणा खूप छान येतो या नाश्त्याला लिंबामुळे, म्हणून मी लिंबाचा वापर केलेला आहे. तर तुमच्याकडे जास्त अवेलेबल असेल तर अर्धी फोड इतकं वापरू शकताय. आता इथं बघू शकताय एकजीव करून घेतल्याच्या नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. वरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आता वाफ काढून झाल्याच्या नंतर एका भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि आता इथं बघू शकताय पूर्णपणे जे पाणी होतं ते ॲब्झॉर्ब झालेलं आहे आणि दाटसर झालेलं आहे मिश्रण आपलं. आणि आता इथं इनोची पुडी घातलेली आहे मी, तर या जागेवर तुम्ही सोडासुद्धा घालू शकताय. तर एकजीव करून घ्यायचं आहे थोडीशी पाण्याची धार वरनं सोडून. आता जास्तच दाटसर दिसत आहे मिश्रण म्हणून मी इथं गरम पाणी वापरत आहे. थोडंसं 2-3 चमचे तेल वापरायचं आहे याच्यामध्ये, मस्त टेक्स्चर येतं आणि चव छान येते या नाश्त्याच्या पदार्थाची. तर बघू शकताय एकजीव करून घ्यायचं आहे, पूर्णपणे तेल सगळीकडे लागलं पाहिजे. तर आता पाण्याचं प्रमाण मी वाढवणार आहे इथं. तर याचे आप्पेसुद्धा बनवू शकताय तुम्ही. तर आता इथं बघू शकताय कितपत मी पातळसर बॅटर करून घेतलेलं आहे, मस्त टेक्स्चर आलेलं आहे आता. तर आता इथं मी डोश्याच्या तव्यावर असे घावणे बनवल्यासारखे किंवा इन्स्टंट डोसा कसा बनवतो आपण तसं बनवून घेणार आहे. तर आप्पे पात्रात आप्पेसुद्धा बनवू शकताय, इडलीसुद्धा याची बनवू शकताय. तर अशा पद्धतीने मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा पद्धतीने डोशाच्या तव्यावर बी बनवू शकताय तुम्ही. तर इथं बघू शकताय मी डोशाचा तवा गरम करून घेतलेला आहे सर्वात अगोदर आणि आता त्याच्यावर तेल चमच्याने फिरवून घेतलेलं आहे, सगळीकडे तेल लागलं पाहिजे. आणि 1.5 पळी इतकं बॅटर ओतून देऊन पसरवून दिलेलं आहे. जास्त पातळ आपल्याला बनवायचं नाही, थोडंसं जाडसरच छान लागतं हे. तर वरती झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. एक 3 ते 4 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. जे खालची बाजू आहे ते ब्राऊन झाली की मग पलटवून घ्यायची आहे बाजू. तर वरनं तेलाची धार सोडायची आहे, अजिबात चिटकत वगैरे नाही आपल्या डोशाच्या तव्याला. तर बघू शकताय साध्या तव्यावर सुद्धा बनवू शकताय, साध्या तव्यावर सुद्धा चिटकणार नाही याची गॅरंटी. तर बघू शकताय मस्त असं खालची बाजू भाजून झालेली आहे आणि जसं दिसतं तसं चवीला सुद्धा खूप छान लागतं हे नाश्त्याचा पदार्थ. उलटपुलट करून खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे. बाकीचे सुद्धा मी असेच भाजून घेणार आहे. माझा असा नाश्त्याचा पदार्थाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. अशा जाळीवर काढून द्यायच्या आहेत आणि हे दह्यासोबतही खाऊ शकतात, नुसते खाल्लं तरी चालेल, सॉससोबतसुद्धा खाऊ शकताय. परत नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.